गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग 36. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. रोहिणी आत्या रूममध्ये निघून जातात. सोनिया निघून गेली याचा त्यांना जबरदस्त धक्का बसतो. त्यांना वाटलंच नव्हतं सोनिया अशी निघून जाईल ते. पण त्यांना हे माहिती होतं की त्यांच्यामुळेच सोनिया निघून गेली ते. त्यांचीच मुलगी होती ती. त्या पूर्णपणे ओळखत होत्या तिला. माझ्यामुळेच सोनिया निघून गेली. त्या आता पश्चाताप करत होत्या मनातल्या मनात स्वतःच्या वागण्याचा. पण एकदा गेलेली वेळ परत कधीच येत नाही. घडून गेलेल्या काही गोष्टी आत्याच्या हातून, त्यांच्या हातून घडलेल्या चुका आत्या बदलू शकत नव्हत्या. पण त्यांनी ठरवलं तर इथून पुढे स्वतःमध्ये सुधारणा करून अनुशी चांगलं वागू शकतात हे त्यांच्या हातात आहे अजूनही. सोनियाच्या जाण्याने बघू आत्या काय बोध घेतायत त्या. आतापर्यंत आत्या प्रेमाने वागल्या नव्हत्या अनुशी. इथून पुढे वागतील का आत्या अनुशी प्रेमाने ते पाहूच आपण. सकाळी घाईघाईत अभि ऑफिसला गेलेला. त्यामुळे त्याला मनात असताना पण अनुला कॉलेजला ड्रॉप करता आलं नव्हतं. पण दुपारी तो अनुला पिकअप करण्यासाठी येतो. अनुला कॉलेजमधून बाहेर येताना पाहिल्यावर खुशीने त्याचे ओठ रुंदावतात. गोड स्माईल येते त्याच्या चेहऱ्यावर. तो कारला टेकून उभा असतो समोरून येणाऱ्या अनुकडे पाहत. अनु पाहते आता अभिला. त्यांची नजरानजर होते. क्षणाचाही विलंब न लावता ती त्याला गोड स्माईल देते. अनु येते अभिजवळ. कसा होता आजचा तुझा कॉलेजचा दिवस? अभि विचारतो अनुला. छान होता, ती बोलते. तो त्यावर गुड बोलतच तो कारचा डोअर ओपन करून तिला बसायला सांगतो. ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसतो आणि अनुला विचारतो, कॉलेज पूर्ण झाल्यावर अनु पुढे काय करणार? ती काही न बोलता त्याच्याकडे पाहते. तिला अपेक्षित नसणारा प्रश्न बहुतेक त्याने विचारला असावा. तो अशी काय पाहतेस? मी काही वेगळं बोललो का तुझ्याशी? बोलतो तो. साधा प्रश्न विचारला तुला. बरं ऐक, मी सांगतो. तुझं कॉलेज पूर्ण झालं की तू लगेचच आपलं ऑफिस जॉईन करायचं.
म्हणजे कसं? माझ्यासोबत माझ्याजवळच राहशील तू. बोलून तो कार ड्राईव्ह करू लागला. अनुचं भविष्याविषयी अजून काही ठरलं नव्हतं. ती सध्या वर्तमानात जगत होती. पण त्याने त्याचा निर्णय तिला सांगून टाकला होता. तो तिला घरी सोडून बाहेरूनच ऑफिसला निघून जातो. रात्री ऑफिसमधून आल्यानंतर थोड्या वेळातच अभिची ऑनलाईन मीटिंग होती. तो त्याच्या स्टडी रूममध्ये बसला होता. काही डॉक्युमेंट्स स्टडी करत होता तो. त्याची मीटिंग थोड्या वेळासाठी पोस्टपोन झाली होती. म्हणून त्याने खाली किचनमध्ये कॉल करून कॉफी मागवली. तो स्टडी रूममध्ये आता फेऱ्या मारत मोबाईलवर बोलत होता. दरवाजा लॉक करण्याचा आवाज आला म्हणून त्याने मागे न पाहताच आत येण्याची परमिशन दिली. तो तसाच पाठमोरा उभा राहून कोणाशी तरी पाठमोराच बोलत होता फोनवर. त्याला वाटलं कमळा कॉफी ठेवून निघून जाईल. त्याला रिअलाईज झालं कोणीतरी आत आलं पण बाहेर जाताना काहीच आवाज आला नव्हता. त्याने वळून मागे पाहिलं. कुठे होती तू मी घरी आलो तेव्हा? अभिने विचारलं. त्याच्यासमोर अनु उभी होती. अहो ते मी आजीसोबत होते. कसं होणार माझं? तो तिच्याकडे पाहत तिला चिडवत बोलतो. का काय झालं? ती काळजीने त्याला विचारते. काही नाही. कुठे काय झालंय? तो नाराजीच्या सुरात बोलतो. मला वाटलं माझी बायको घरी माझी वाट पाहत बसली असेल. पण तू कुठे माझी वाट पाहत होतीस? तू तर आजीच्या रूममध्ये गप्पा मारत बसलेली ना मस्त. ती त्याच्याकडे पाहून गालातच हसत अहो एवढंच ना? मला वाटलं दुसरं काही. घाबरले ना मी. ती त्याच्याजवळ येऊन त्याचं दोन्ही हाताने डोकं पकडून त्याला स्वतःजवळ झुकवून त्याच्या कपाळावर किस करते. तो बस एकच बोलतो. मग ती त्याच्या कपाळावर, गालावर, नाकावर, डोळ्यांवर सर्वत्र चेहऱ्यावर किस करू लागते. तिचं किस करून झाल्यावर ती बोलते खुश? तो नाही बोलतो. तो बोट त्याच्या ओठांवर ठेवून इथे दे किस बोलतो. खूपच आगाव होत चाललात बोलत ती त्याला धक्का देऊन पळून रूमबाहेर निघून जाते. तो तिच्याकडे पाहून गालातच हसतो. बायको तुला त्रास द्यायला खूपच मजा येते बोलतो. पण त्याला आता मीटिंग अटेंड करायची असते म्हणून तो जास्त विचार करत नाही. डिनर उरकल्यावर थोडं उशिराने अनु रात्री बेडरूममध्ये आली. रूममध्ये मंद प्रकाश होता. कदाचित अभिला झोप लागली असेल म्हणून ती हळूवार पावलं टाकत त्याच्या बाजूला बेडवर जाऊन झोपली.
त्याच्या हातावर डोकं ठेवून त्याच्याकडे बघत होती. त्याचे डोळे बंद होते. त्याचा हँडसम गोरा रेखीव चेहरा ती डोळ्यात साठवून घेत होती. रूममधल्या मंद प्रकाशात त्याच्या पापण्यांच्या दाट केसांची हलकी सावली त्याच्या गालावर पडत होती. त्याला एकटक पाहत असतानाच तिच्या डोळ्यातून पाणी गालावर आलं. पण ते तिने लगेच पुसून टाकलं आणि आणखीन त्याच्याजवळ सरकून झोपली. तिच्या हृदयाच्या खूप जवळ होता तो. आता तिच्यासाठी तिचा प्राण असलेला तिचा जिवलग त्याच्याकडे ती अतिशय प्रेमाने पाहत होती. ती अभिवर खूपच, अगदी स्वतःपेक्षाही जास्त प्रेम करू लागलेली. त्याच्याविषयी काहीतरी विचार आले होते तिच्या मनात म्हणूनच तिच्या डोळ्यातून पाणी ओघळलं. तिच्या स्पर्शाने त्याला जाग येते. तो बोलतो, अनु किती वेळ लावलास रूममध्ये यायला? तो तिला मिठीत घेतो. अहो ती काहीतरी बोलतच असते तर तो झोप आता बोलतो, उद्या पण मला लवकर ऑफिसला जायचं आहे. इम्पॉर्टंट मीटिंग आहे उद्या. हे बोलताना त्याच्या आवाजात खूप झोप होती. पण तरी तो तिच्याशी बोलत होता. ती मनातच आज खूप थकलेले दिसतायत हे. माझ्यामुळे यांची झोपमोड झाली बोलते. तीही त्याच्या मिठीत झोपते. सकाळी अनु उठण्याअगोदरच अभिला जाग आली. त्याने तिला आवाज दिला उठण्यासाठी पण तिच्या डोळ्यांवर भयंकर झोप होती. अनु तो तिला आवाज देऊन डिस्टर्ब करत होता. ती रात्री उशिरा झोपलेली त्याचा परिणाम होता म्हणून तिचे डोळे उघडत नव्हते. ते पाहून अभिने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तो फ्रेश होण्यासाठी गेला. त्याच्या तसं करण्याने मनातल्या मनात झोपेतही खुश झाली ती. तो ऑफिसला निघून गेल्यानंतर एक दीड तासाने मोबाईलच्या आवाजाने तिला जाग आली. हॅलो डोळे चोळतच ती फोनवर बोलत होती. अनु उठली नाहीस अजून? कॉलेजला जायचं नाही का तुला? किती वाजलेत बघ जरा. तो एका दमातच तिला बोलतो. ती मोबाईलमध्ये वेळ पाहतच अरे देवा मला एवढी कशी झोप लागली? अहो थोडा आधी फोन केला असता तर काय झालं असतं? तो बोलतो, बायको रिलॅक्स, एवढाही वेळ नाही झाला. तू पटकन आवर तुझं. कार पाठवले मी तुला कॉलेजला सोडण्यासाठी. ती अहो मी ठेवते फोन. चला बाय बोलून अनु फोन कट करते. हे काय होतं? तिने फोन ठेवला लगेचच. त्याचं काही न ऐकता. त्याला काही बोलायचं असेल याचाही विचार आला नव्हता तिच्या मनात गडबडीत.
म्हणून तो बोलतो हे काय होतं? तो मनातच विचार करतो आणि अनुवर प्रेमाने गालातल्या गालात हसतो. असेच काही दिवस जातात. एकमेकांच्या नात्यात, एकमेकांच्या आनंदात, सुखदुःखात पूर्णपणे सहभागी असतात दोघेही. खुश असतात त्यांच्या जीवनात. अभि आणि अनुच्या बहरत चाललेल्या सुखी संसारामुळे घरातही आनंदाचं वातावरण असतं. नीलम, रामदास, आजी आजोबा सगळेच खुश असतात. त्यांना पण त्यांच्या लेकरांचा सुखी संसार झालेलाच तर पाहायचा असतो. अनु तिच्या परीने घरातील सुनेचं कर्तव्य चांगल्या पद्धतीने पार पाडत असते. सर्वांची काळजी घेत असते ती. कोणाला काही हवं नको ते पाहत असते. आज अभि रात्रीच्या जेवणानंतर निवांत टेरेसवर फेऱ्या मारत होता. अनु तिचा स्टडी उरकून अभिला सर्वत्र शोधत असते. पण अभि तिला कुठेच दिसत नाही. ती अभिला शोधत टेरेसवर पोहोचते. अहो, तुम्ही इथे काय करताय? ती त्याला टेरेसवर पाहून लगेचच बोलते. अगं अनु, कधी कधी येतो मी टेरेसवर. मला छान वाटतं इथे आल्यावर. मोकळ्या आकाशाखाली आल्यासारखं. बघ वर आकाशात जरा. कसं चांदण्यांनी भरून गेले आहे आकाश आणि बघ किती गार वारा सुटलाय बोलत असतो तो. अनुकडे न पाहता आकाशाकडेच पाहत असतो अभि. अनु त्याच्याकडे बघत त्याला आवाज देते, अहो. तो हा बोल बोलतो. काय पाहताय? आता तो तिच्याकडे बघत असतो आणि तिलाच पाहण्यात हरवतो. तिची ओढणी गळ्यातून काढून डोक्यावर ओढतो. तिला बोलतो, आज माझ्याकडे पण एक चंद्र आहे. ती बोलते, कुठे आहे? माझ्या डोळ्यांसमोरच. मी माझ्या चंद्राला पाहत आहे. तशी अनु तर लाजेने चूर झाली. अभिचे शब्द ऐकून ती अभिच्या डोळ्यात आरपार बघू लागली. तिला नेहमीप्रमाणे त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी निस्वार्थ प्रेम दिसत होतं. तो तिची ओढणी स्वतःच्या डोक्यावर घेत तिच्या नाजूक ओठांचा ताबा घेतो. तिचे श्वास जड होतात तसा तो बाजूला होतो. ते दोघे काही वेळ तिथे बसून गप्पा मारतात आणि त्यांच्या बेडरूममध्ये झोपायला जातात. सकाळी अनुला जाग आली तेव्हा अभि तिला कुशीत घेऊन झोपलेला. अनुने वर बघत त्याच्या कपाळावर किस करत त्याच्या कपाळावरील केस मागे सारले. झोपेत किती क्यूट दिसत आहेत हे. अनुने आता अलगद त्याचा हात तिच्या पोटावरून बाजूला केला आणि बाथ घ्यायला गेली. अभिला काही वेळाने जाग आली आणि तो लॅपटॉपमध्ये काहीतरी करू लागला. अनु बाथ घेऊन बाहेर आली तर दोघांची नजरानजर झाली.
अनुने लाजून चेहरा फिरवत मिररमध्ये बघू लागली. ती केस पुसतच होती की अभि तिला मागून मिठी मारतो. त्याने आता तिचे केस मागे घेतले. ती अहो तो तिच्या ओल्या केसांचा सुगंध नाकात भरून घेत बोलतो, अशी सकाळ दररोज हवी बायको. ती बोलते, का? रोजची सकाळ तुमच्या आवडीची नसते का? तो कामाचा व्याप असला की कामाव्यतिरिक्त काही असतं का माझ्या डोक्यात? माहिती आहे ना अनु तुला? ए अनु, तू नाराज तर होत नाहीस ना माझ्यावर? मी कामात व्यस्त असतो तेव्हा तुला वेळ देऊ शकत नाही. ती बोलते, अहो काहीतरीच काय बोलताय? नाही मला समजतं तुम्हाला खूप कामाचा व्याप असतो. तो त्याचा चेहरा तिच्या मानेवर घासत तिला विचारतो, कालची टेरेसवरची रात्र छान होती ना? खूप गप्पा मारल्या आपण. अहो ती अंग चोरून शहारून पुढे सरकते. आता त्याने तिला स्वतःकडे वळवलं आणि तिची हनुवटी पकडून तिच्या ओठांवर किस केलं. ती बारीक डोळे करतच बघू लागली त्याच्याकडे. अगं फक्त किस केलं मी, अशी नको ना पाहू माझ्याकडे. तो गालात हसत बोलतो तिला. तशी अनु खुदकन हसून त्याच्या मिठीत शिरते. घाबरलात काय मला? विचारते ती त्याला. काहीही लॉजिक लावते तू तो बोलतो. घाबरत नाही तुला, पण तुला बघून कंट्रोल होत नाही हे मात्र खरं. तो परत तिला हलकं किस करतो. ती बोलते, बस आता. ती बाजूला सरकते आणि मिररकडे वळत स्वतःचं आवरू लागते. ती मंगळसूत्र घालत होती की तिला लाल झालेले दिसलं तिच्या मानेवर. तिने त्या ठिकाणी हात लावला. हे? ती मिररमध्ये बघत त्याच्याकडे रागाने बघू लागते. तो दोन्ही हातात कान पकडून सॉरी बायको बोलतो. ती अहो बोलते आणि चिडूनच त्याच्याकडे बघते. अनु चिडते काय अशी? जाईल ते, पहिल्यांदाच होत आहे का असं? तुम्हाला काही कळत नाही ती चिडूनच बोलत असते. मग कोणाला कळणार, मला नाही तर? तो तिला चिडवतच बोलतो. ती रागाने एक लूक देते त्याला. तेवढ्यात अभिचा मोबाईल वाजतो. हो हो आलोच, निघतोय आता बोलून फोन कट करतो तो. आता पुन्हा अभिने अनुवर नजर टाकली. अनु तिचं आवरत होती की अभिने तिला जवळ ओढून मिठीत घेतलं. केव्हापासून एवढी चिडायला लागलीस गं अनु? बोलतच तो तिला घट्ट मिठीत कवटाळतो. ती त्याच्या गळ्यावर जोरात चावते. अभि आहा अनु काय करते? थोडं मोठ्यानेच बोलतो तो अनुला. अनु अजून लटक्या रागाने त्याच्याकडे बघत होती. अभि बोलतो अनुला, मला चावून गेला नाही का तुझा राग?
का अजून चावायचा आहे मला? तो एका हाताने शर्टचं बटण काढत बोलतो. ती हो हो गेला त्याच्यापासून मागे सरकत बोलते. अगं अजून राग असेल तर काढ. तो तिच्याकडे पाहून हसतच बोलतो. अहो बटण लावा पहिलं. अभिने परत हसत बटण लावलं आणि तिला मिठीत घेतलं. तिने गालात हसत वर त्याच्याकडे बघितलं आणि गळ्यावर नजर टाकत सॉरी, दुखलं का? ती काळजीने अभिकडे बघत विचारू लागली त्याला. तो तिच्या गालावर किस करून नाही बोलतो. अहो जावा तुम्ही बाथ घ्या हो बोलतो तो. ऑलरेडी लेट झालंय मला बोलतच तो बाथ घेण्यासाठी जाऊ लागतो. अनु पुन्हा त्याला मिठी मारते. काय झालं? तूच बोलली ना आता बाथ घ्यायला. आज सोडायचं नाही का तुला मला? लेट होतंय अनु. तो तिच्या खांद्यांना पकडून तिला स्वतःपासून थोडं लांब करत बोलतो. ती नजर वर करून मानेनेच लाजून नाही म्हणते. त्याने तिच्या कपाळावर अलगद ओठ टेकवले. चल येतेस बाथ घ्यायला? त्याने हसतच तिला विचारलं. अनु अभिपासून बाजूला सरकते. माझं झालंय बाथ घेऊन, जावा तुम्ही बोलते ती. त्याने तिच्या डोक्यात हलकी टपली मारली. त्याने तिच्या डोक्यात हलकी टपली मारली आणि तो बाथ घेण्यासाठी गेला.